पुन्हा काही दिवसात आचारसंहिता लागेल, पुन्हा आपण सत्तेत येणार, ह्याच्यात निर्विवाद सत्य आहे. कुणी काही जरी उड्या मारीत असलं तर आता आमच्या लाडक्या बहिणी सुद्धा महायुतीच्या सोबत आहेत आणि लाडके शेतकरी सुद्धा महायुतीच्या सोबत आहेत. त्यामुळं सत्ता पुन्हा येणार आहे, पण पुन्हा हाच विभाग माझ्याकडे राहावा याच्यासाठी अण्णा तुम्ही प्रयत्न करावा एवढीच अपेक्षा. तसा हा विभाग साधा नाही आहे. चांगलं झालं तर कुणी आभार मानित नाही, वाईट झालं, पाऊस कमी पडला शिव्या कृषी मंत्र्याला, पाऊस जास्त पडला शिव्या कृषी मंत्र्याला, विमा उशिरा मिळायला लागला शिव्या कृषी मंत्र्याला, अनुदान उशिरा मिळालं शिव्या कृषी मंत्र्याला. वर्ष दीड वर्ष झालं रोज रात्री मला उचक्या येतात, आत्ता आत्ता जरा थांबलोय. पण ही वस्तुस्थिती आहे. तुम्हाला स्वाभाविक हा राग येणं. मी शेतकरी आहे.